Ganpati Bappa Mangalmurti. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. श्री गणपती गणराया विघ्नहर्ता सुखकर्ता असे जे आपण लाडाने आणि प्रेमाने जे आपला गणपती बाप्पा आहेत त्यांना हा जे आपण आवाज देतो किंवा नामस्मरण करतो आपल्या चॅनल मार्फत, the times of Pusad news channel मार्फत, आजपासून आपल्या pusad शहरातील जेवढेही गणेश मंडळ आहे त्यांची आपण वैयक्तिक भेट घेणार आहे आणि ते सर्व भाग आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या सर्वांसमोर एक प्रकाशित करणार आहे. आजचा आपला पहिला भाग आणि आपल्या pusad शहरातील जे आझाद विशाल गणेश मंडळ आणि मित्र मंडळ जे आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. सुमारे एकोणीसशे सत्तावन्न पासून इथलचे सर्व हे मित्रमंडळ गणेश मंडळ श्री विघ्नहर्ता चरणी आपले सेवा अर्पण करतात. आता यावर्षी त्यांनी कोणत्या प्रकारची थीम ठेवली, मुळात म्हणजे या ठिकाणची आता जी मनमोहक श्री गणरायाची मूर्ती आहे ती पूर्णतः मातीची आहे. हे विशेष अतिशय विशाल अशी मूर्ती, परंतु ती मातीची, खरंच कौतुक वाटते. आता ह्या सर्व गोष्टी, ह्या सर्व बाबी आपण आझाद विशाल गणेश मंडळाचे जे अध्यक्ष आहे सूरज पारवानी त्यांच्याच मार्फत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आपलं जे मंडळ आहे त्याबाबत आम्हाला थोडक्यात माहिती सांगा आणि यावर्षीचं थीम, यावर्षीचं नियोजन आणि विशेष करून आपलं मंडळ कशा प्रकारे श्री गणरायाचरणी आपली सेवा देत आहे ते थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी सूरज पारवानी, आझाद विशाल मंडळाचा एक कार्यकर्ता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आझाद विशाल गणेशोत्सव हा हर्ष हर्षोल्लासात गणेशोत्सव साजरा करीत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही एक देखावा सादर केलेला आहे. जे तुम्ही इथं देखावा बघत आहे, डेकोरेशन जो झालेला आहे तो यावर्षी कुठल्याही मंडपवाल्याने न करून सर्व कार्यकर्त्यांच्या सहाय्याने झालेला आहे. एक दोन महिन्याच्या पूर्ण मेहनतीनंतर हा परिश्रम करून पूर्ण याचा रिझल्ट तुम्ही बघताय. खूप सुंदर आणि खूप चांगल्या पद्धतीने झालेला आहे हा डेकोरेशन. आणि त्यामध्येच गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती मातीची आहे.
आणि त्याच प्रकारे आझाद विशाल मंडळात पूर्ण वर्षभर नाही का म्हणजे सेवा देत राहतो. सामाजिक उपक्रम असो, सांस्कृतिक उप-, उपक्रम असो, यामध्ये आपला सहभाग नेहमीच ठेवत असतो. आणि यावर्षी सुद्धा सामाजिक उपक्रमाचे आणि सामाजिक सांस्कृतिक उपक्रम जे आहेत यांचा सुद्धा इथं नियोजन केलेलं आहे. आणि आझाद विशाल मंडळाचं आगमनापासून विसर्जनापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने नियोजन असतो. द-, इथं समजा दररोज भाविक भक्त खूप जास्ती प्रमाणात येतात, तर त्यांच्यासाठी एक शंभर किलोची पोळी भाजी याचा प्रसाद दररोज उपलब्ध राहतो.
अ, बरं, मुळात म्हणजे आपण ज्याप्रमाणे बघतो प्लास्टर ऑफ पॅरिसची कुठेतरी एक स्पर्धा लागलेली आहे. अ, जी श्री गणरायाची मूर्ती, अ, विशाल मूर्ती असो, ती मोठ्या प्रमाणावर प्लास्टर ऑफ पॅरिस अ, याने बनवलेली जाते. अ, कुठेतरी ती अ, जे विघटन व्हायला वेळ लागतो आणि जे पाण्याचा त्यामध्ये अपव्यय सुद्धा होतो, अशा प्रकारचे आपण बऱ्याच ठिकाणी बघतो. परंतु त्या विरुद्ध किंवा त्या हटके आपल्या मंडळामार्फत श्री गणरायाची ही पूर्णतः मातीची मूर्ती बनवली, तर ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
सर्व मित्र जे असतात आमचे ते वर्षभर यावर नियोजन करण्याच्या याच्यातच असतात. प्रत्येक मुलं आपापल्या हिशोबाने मूर्ती बघतो, कोणी डेकोरेशन बघतो, मग सर्व मुलांची मीटिंग बसते, त्यामध्ये एक थीम फायनल होत असते. ही थीम आजपासून तीन महिने अगोदर फायनल झालेली आहे. हे कशी करायची, कोण करणार, मग हे नियोजन आपल्याच्यानं होईल काय, सर्व विचार करून मग आता करणार कोणी भेटत नव्हतं, जसं पाहिजे अपेक्षित त्या पद्धतीचं कोणी करायला तयार नव्हतं. तर मग आम्ही विचार केला की आपणच का करावं नाही, मग सर्व मुलांनी केलं तर हे आज झालेलं आहे.
बरं, आपण किंवा आम्ही सुद्धा बघितलेलं आहे की जेव्हा आरती संपली तेव्हा मोठा ज्याप्रमाणे आपण महाप्रसाद बघतो त्याप्रमाणे तुम्ही रोज प्रसाद देत आहे, तर ही संकल्पना तुमच्या ध्यानीमनी कशी आली?
रोज मंडळाकडून जे आहे अन्नदान व्हावे या हिशोबातून सर्व नियोजन करण्यात येते आणि त्याच प-, प्रकारे महाप्रसाद सुद्धा ठेवण्यात येतो.
बरं, आता आपण ज्याप्रमाणे बघतो की कुठेतरी जे समाज आहे, जी संस्कृती आहे तो विसरत चाललेला आहे, परंतु हे जे सण उत्सव आहे ते एकोपा वाढवण्याचे आणि एकत्र राहण्याचे जे संदेश देते ते तुम्ही कशा प्रकारे समाजाला द्याल, थोडक्यात सांगा.
सर्वजणांनी गणपतीच्या आरतीला येणे, इथे सर्वांची म्हणजे भेटगाठ होते आणि प्रत्येक जे आहे आपल्या धर्मासाठी कुठल्या गो-, गोष्टी चांगल्या आहेत, कुठल्या गो-, कुठल्या गोष्टी जे वाईट आहेत, कुठले अन्याय होत आहेत, अत्याचार होत आहेत आणि कुठल्या गोष्टीपासून आपल्या सावध राहायला हवंय, या सर्व गोष्टी लोकांना माहीत व्हाव्या या हिशोबाने इथं नियोजन चालतच असतात आणि त्या हिशोबाने ते संदेशही आम्ही या मंडळातून देत असतो नेहमीच.
आता ज्याप्रमाणे आपण बघितलं की सुमारे एकोणीसशे सत्तावन्न पासून जे आझाद विशाल गणेश मंडळ आणि मित्र मंडळ आहे आपल्या pusad शहरात श्री गणरायाचरणी आपली सेवा देत आहे आणि अविरत देत राहील असा त्यांचा संकल्प आहे, दृढ संकल्प आहे. ज्याप्रमाणे आपण बघितलं की श्री गणरायाची जी मातीची मूर्ती अशी अतिशय मनमोहक आहे आणि मनाला हिरावून घेईल एवढी चांगली आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा या ठिकाणी याल आणि श्री बाप्पाचा आशीर्वाद घ्याल अशीच अपेक्षा करतो, प्रार्थना करतो. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.